नमस्ते, आपण आंधळी डॅम या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी हे दृश्य जे पाहत आहात हा माण तालुक्यातील जिहे कट्टापूर योजना टप्पा क्रमांक 2, जे पाणी नेर धरणातून सत्रेवाडी मार्गे आंधळीच्या डॅममध्ये येतं ते हे प्रत्यक्ष ठिकाण. आणि गेले 4-5 दिवस मान तालुक्यामध्ये जी अतिवृष्टी, मुसळधार पाऊस पडत आहात, त्यामुळे हे धरण पूर्ण क्षमतेनं भरलेलं आहे आणि हा पाण्याचा विसर्ग नदीपात्रात होताना आपण पाहत आहोत. हे पाणी पुढं म्हसवड या ठिकाणी जातं आणि त्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होती. आपण हा घटनास्थळावरून सबंध हा आंधळी डॅम पाहत आहात. या ठिकाणी बरेचसेच उत्साही पर्यटक या ठिकाणी पाहण्यासाठी हा हा नजारा आलेले आहेत, कारण हा महिना मे आहे आणि मे महिन्यामध्ये प्रथमच हा जो संपूर्ण वर्षाचा बॅकलॉग आहे पावसाचा, हा 3-4 दिवसाच्या पावसाने भरून काढलेला आहे. हे दृश्य आंधळी या ठिकाणचं आहे.